झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेल्या या मालिकेने दोन हजार चोवीसमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे, श्वेता मेहेंदळे, अमृता रावराणेसह अनेक कलाकार पाहायला मिळाले. गेल्या वर्षी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरीही या मालिकेतील कलाकार कायमच चर्चेत आहेत. तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, सुरुची अडारकर, अमृता रावराणे व एकता डांगर या अभिनेत्री सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. सोशल मीडियावर या अभिनेत्री आपले अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असतात. याशिवाय आपल्या कामाव्यतिरिक्त माहिती देखील शेअर करत असतात. अशातच या अभिनेत्रींनी नुकतीच एकमेकांची भेट घेतली आहे आणि या भेटीचे खास क्षण त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तितिक्षाने या भेटीचे खास क्षण आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. या अभिनेत्रींनी एकमेकींबरोबर खाणं पिणं आणि मजा मस्ती केली आहे. या अभिनेत्रींनी एकमेकींबरोबर खास क्षण एन्जॉय केल्याचं या फोटोंमध्ये पाहायला मिळत आहे. तितिक्षाने शेअर केलेल्या या व्हिडिओवर तिच्या चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सद्वारे चांगला प्रतिसाद दिला आहे. तसेच काही कलाकार मंडळींनी देखील या फोटोंवर कमेंट्स केले आहेत. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेला तुम्ही मिस करता का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.